Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आता अपार कार्ड अनिवार्य आहे. जाणून घ्या याचे फायदे आणि मिळवण्याची प्रक्रिया. तर मित्रांनो, अपार कार्ड काय आहे ते आपण समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, डिजिटल इंडिया अंतर्गत केंद्र सरकारने डिजिलॉकर तयार केले आहे, जेथे प्रत्येक भारतीय नागरिक आपली महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवू शकतो. या माध्यमातून कागदपत्रांचा डिजिटल वापरला प्रोत्साहन मिळत आहे. अपार ID card म्हणजे New Mandatory Identification Card for every student. Discover the benefits, use and application process of the APAAR card. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत अपार हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे, ज्यामुळे देशातील प्रत्येक विद्यार्थ्याला 12 अंकी ओळख क्रमांक म्हणजे अपार ID मिळणार आहे. एक देश एक विद्यार्थी ओळख या संकल्पनेतून हा उपक्रम पुढे आणण्यात आला आहे. अपार ID म्हणजे काय ते जाणून घेऊया मित्रांनो. अपारचा अर्थ Automated Permanent Academic Account Registry. हा क्रमांक विद्यार्थ्यांना शैक्षणिक ओळख देतो व त्यांची कागदपत्रे डिजिलॉकरमधून सुरक्षित ठेवतो. याचा नेमका उपयोग काय मित्रांनो, ते आपण समोर बघूया. शैक्षणिक बदल, स्कूल ट्रान्सफर किंवा नोकरीसाठी प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अपार ID सहज उपलब्ध होईल. विद्यार्थ्याची प्रगती आणि शिक्षणाचा इतिहास डिजिलॉकरवर जतन केला जाईल, ज्यामुळे पुनरावृत्तीची गरज नाही. अपार क्रमांक कसा मिळेल हे समोर बघूया मित्रांनो. अपार क्रमांकासाठी पालकांनी शाळांशी संपर्क साधावा. नाव, जन्मतारीख आणि आधार यासारख्या महत्त्वाची तपशिलांची खातरजमा आवश्यक आहे. डिजिलॉकरची वैशिष्ट्ये काय आहेत ते समोर बघूया. डिजिलॉकर नागरिकांना डिजिटल डॉक्युमेंट स्टोरेजची सुविधा देतो, ज्याला भारत सरकारने मान्यता दिली आहे. तर या अपार कार्डची सद्यस्थिती काय ते बघूया. सध्या देशभरात 34 कोटी अपार ID जारी केली गेले आहेत. महाराष्ट्रात ही प्रक्रिया सुरू झाली आहे, पण दिवाळी आणि निवडणुकामुळे यात काही अडथळे येत आहेत.
तर मित्रांनो, हे विधानसभेचे इलेक्शन पूर्ण झाल्याच्यानंतर याच्यानंतर अपार ID कार्डला संपूर्ण प्रोसेस सरकार समोर करेल. तर मित्रांनो, तुम्ही अपार ID card बनवून घेणे तुम्हाला खूप आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला समोर भविष्यामध्ये जे काही माहिती आणि जे काही शैक्षणिकबद्दल तुम्हाला सहजपणे काही पण बघू शकता येते आणि तुमचं ओळखपत्र म्हणून अपार कार्ड तुम्हाला काढावं लागते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.